नाही नाही, ठीक आहे, आपलं शॉर्ट नाही. अशोक, काम बंद करो, कोई कंपल्सरी नाही हो. तुमच्या डिपार्टमेंटला काय काम असलं तर आम्ही ते व्हिज्युअल वापरतो ना कधी कधी, तुमची बाईट नाही मिळाली.
अच्छा. ते मागचं नाही होते उपायुक्त पुढचं काढून टाकलं ॲक्च्युली, ते चांगलं नाही दिसणार ते.
करू आपण, काय करायचं ते.
<laughs>
त्यांची इनिशियल.
नाही नाही, तू काढून टाका.
हा? उपायुक्त आरोग्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आयुक्तांच्या आदेशानुसार एक कमिटी सदर प्रकरणामध्ये ज्या कोणत्या प्रशासकीय त्रुटी राहिलेल्या असतात त्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली होती. सदर अनुषंगाने कमिटीकडून सर्व संबंधितांचे जबाब घेण्यात आले, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर कमिटीनं जी मुख्य कमिटी आहे की मेडिकल निग्लिजन्सच्या अनुषंगाने सिव्हिल सर्जन यांची कमिटी आहे, तिचा अंतिम अहवाल येईपर्यंत जे दोन आउटसोर्स मार्फत उपलब्ध करून घेण्यात आलेले वैद्यकीय अधिकारी होते त्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.